अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
पुन्हा एकदा सर्व उपस्थित माता माऊलींचं शिवजयंती महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये कार्यक्रमाचे संयोजक आयोजक माननीय श्री सचिन दादा देसले, त्यानंतर महेश्वरी देसले ताईंचं मनापासून धन्यवाद व्यक्त करून सादर केला आहोत. साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा आणि आजचा कार्यक्रम आहे पाच हजार सातशे एक्क्याण्णव कार्यक्रम खास तुमच्यासाठी. तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूयात आपण. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
मयुरी देसले. मयुरी देसले.
मयुरी देसले. आणि त्यांचं
विशाल जाधव.
तुमचं मयुरी देसले, त्यांचं विशाल जाधव, आणि सगळं मिळून
मयुरी विशाल जाधव.
मग देसले म्हणले की आधी
मी इकडं आली माहीत.
तुम्ही इकडं आले की इकडचं नाव, तिकडे गेले की तिकडचं नाव. वा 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 वा. बरं, एकदा जाधव आणि देसले ताईंसाठी आमच्या टाळ्या वाजवा सगळे. वा वा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्या, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया बिचारीच्या चेहऱ्यावरती एवढं टेन्शन आलं की लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्मच बाद झाला यांचा. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपयाचा दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घ्या, भारी घेतला लगेच बक्षीस. या जाधव देसले सरकार इकडे. हा, लग्न झालंय ना?
हो,
येतंय ना? कधी झालंय?
एक वर्ष झालं.
मग ताजं ताजंच आहे की, मग ताजं ताजंच आहे की. शिळ झालं दहा पंधरा वर्षांनी ते मेथीची भाजी विजी म्हणून भागू शकते. ताजं लग्न आहे तुमचं. हा, आता यासाठी का मिटिंग घ्यायची बचत गटाची? तुम्ही एकट्याने एवढा वेळ खाल्ला तर तीन तास माझे इथं जातील. हा, काहीतरी म्हणा पण म्हणा, पहिल्याच घासाला खडा नको. हा, त्यांच्यावरती करवली आहे तुमची.
तीच बिचारी टेन्शन मध्ये आली. हा, बगीचे में बगीचा, भाजीत भाजी, इथून तिथून पेरला लसूण, असलं काहीच येत नाही. मी शिकवतो, जाऊ दे. या पुढं. हा, सुटके इथून पुढे येत नसेल तर दंड आहे, हा, पैठणी नाही. वहिनी असं वाकून पाहू नका, भंगारवाला नाही आला, होम मिनिस्टर आला. ह्या बाका बिचारे असं बघायला साडीवाला साडी का आलाय का काय? एका लाईनीत हा का सगळ्यांच्या मुलीच अशी लाईनीला, ती दुसऱ्याला खाली धावती आहे. हा, येते बरं, हा मी शिकवतो. सुटकेस में सुटकेस,
सूटकेस में सूटकेस,
मोठी सुटकेस आहे, माहेरी जायचं. हा, आवाज येऊ द्या. सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना, हमारे उनका कहना.
सूटकेस में सूटकेस, सूटकेस में आईना, हमारे उनके
उनका म्हणजे नवरे का? ए जाधवचं नावच घेत नाही बिचारी. हमारे उनका म्हणजे त्यांचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं हमारे उनका कहना. त्यांचं नाव काय?
विशाल, विशाल का कहना,
हा, विशाल का कहना, हरदम फॅशन में रहना.
फैशन में रहना.
हा, झालं बाबा, कसं तरी बिचारीला समजून काढलं. या माऊली पुढं तुम्ही या, तुम्ही तिथेच थांबा आता, ह्यांना पुढे घेतो. या, हा पुढे या थोडंसं इथं. हा, काय नाव तुमचं?
ऐश्वर्या अमोल देसले.
ओके, मला तर देशलेचा टेम्पो खाली गेलाय सुरुवातीला. हा ना, दुसरं वरण आलंच नाही लग्नामध्ये अजून. हा बरं, उखाणा नाही, उखाणा यायला पाहिजे, हे चुकीचं आहे. होम मिनिस्टरचा कार्यक्रम लाजू नका तुम्ही, मला भावासारखं समजा, आयुष्य पुन्हा नाहीये. तुम्हाला उद्या मी माईक घेऊन म्हणणार नाही की उखाणा घ्या, छान घेतला तर लगेच बक्षीस, काहीही म्हणा. हा, मग इन्स्टा इंस्टाग्रामला आहेत का? मग त्यांना घरी गेले गेले रील बनवायला हवा, गुलाबी साडी आणि लाले लाले लाल. खरंच येत नाही, काहीतरी म्हणा, काही म्हणा. हा, त्यांचं नाव मग तेच म्हणा कशात तरी.
अमोल.
ती बिचारी आता शेजाऱ्याला हलवायला लागली. मी परत येतो, उखाणा यायला पाहिजे, कारण की आपली संस्कृती आहे माऊली. या थोडंसं पुढे या, बोला. शार्पी बाहेर गेले बाबा, लाईट वाढू फक्त. हा
अश्विनी संदीप जाधव.
बरं, पुढं गडबड आहे का नाही ना? बोला. हा,
गल्लीत होतं लग्न.
गल्लीत होतं लग्न. हा, दिल्लीत वाटल्या पत्रिका नाही? बरं, गल्लीतच राहू दे. हा, गल्लीत. हा,
गल्लीत होतं लग्न. लग्नात मागवला भारी डीजेवाला. संदीप रावांचं नाव घेते, झुकेगा नहीं साला.
एक नंबर, वा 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 वा, मैं झुकेगा नाही साला. असं जगायचं माऊली, उद्या मेल्यावर काय काय सुद्धा लोड घ्यायचं नाही, मस्त हसून खेळून राहायचं. या असं वाटतं तुम्हाला आमदारकीचं तिकीट मिळाले. हा ना, बिचारी नमस्कार करूनच उभा आहे. जी, नाव काय ताई तुमचं?
काजल राजरत्न सोनवणे.
काजल
सोनवणे.
सोनवणे. पुढं यायला पाहिजे काही म्हणा, दोन चार शिव्या द्या मला पण लिहा. हा हा ना, जाऊ द्या आता, पर्यायच नाही माझ्याकडे. हा
नाव
नाही येत नाही त्यांनी बसून घ्या बरं. तुम्ही बादलीत बॉल टाकायच्या कामाचे आहे, उपयोग काय? उखाणा आला पाहिजे. मी दहा वेळा ओरडतोय ना जीवाचं दान करून, नाही येत बसून घ्या मागे. मग पैठणी जिंकायला आणि खेळायला उखा होम मिनिस्टर बघता ना तुम्ही सगळे, मग तिथं काय तुम्ही जाहिराती बघता? मेरे सौंदर्य का राज लक्ष यायला पाहिजे ना. हा चल लवकर, लेडीज माणूस आहे ना मागे. हा
कल्याणी मनोज पाटील. हत्तीने केली मस्ती, धुळीने भरले आकाश.
काय का कशाने कशाने हत्ती ना? अरे हा वाघ झाला, हत्ती असा असतो का?
हत्तीने केली मस्ती, धुळीने भरले आकाश, मनोज रावांच्या चेहऱ्यावर सद्गुणाचा प्रकाश.
क्या बात, धन्यवाद. या वहिनी साडी भारी हो, चकमक चकमक करते. तसं नाही हो, बिचारी माई माऊली बहिणीसारखे कौतुक कोणी करायचं, मी नाही तर. हा बोला.
सुवर्णा धीरज देवरे.
बर पुढे.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा धीर
वहिनी काहीच नाही वरती. हा
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, धीरज रावांचं नाव घ्यायला मला कुणाचा नाही हेवा.
क्या बात, धन्यवाद. या जी, काय नाव तुमचं?
राजेश्री रवी प्रसाद निकम.
बरं, कुठं आलात?
जिरव्याहून.
झिरवे? कुठं आहे झिरवे?
दोंडाईच्या दोंडाईच्या जवळ शिरपिंडा तालुका.
कुठं पण?
धुळे जिल्हा, शिंदखेडा तालुका.
बरं बरं बरं. हा पुढे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हस, रवी प्रसाद रावांचं नाव घेते खेळ पैठणीसाठी खास.
क्या बात, धन्यवाद. या नमस्कार.
अपेक्षा मंगेश दैते.
बर पुढे. एवढा आवाज आहे अपेक्षा वहिनीचा, अपेक्षेच्या बाहेर गेला इकडे. I I I I I I I. बस बस बस. पुढं.
पेरू खाते चिरून, मंगेश रावांच्या नावाचा कुंकू लावते कोरून.
येस. पेरू कोण खातंय? त्याच कापून त्याच खातात आहे. जाऊ द्या. हा या, आपलं नाव?
हर्षदा हेमराज देसले.
हर्षदा बर पुढे.
हेमराज देसले. तांदळाला म्हणता इंग्रजीत राईस.
तांदळाला राईस म्हणता आणि बिर्याणीच्या तांदळाला
राईस.
बिर्याणीचा राईस म्हणता हो. हा
तांदळाला म्हणता इंग्रजीमध्ये राईस. हेमराज रावांचं नाव घेते, माझी पहिली चॉईस.
हा धन्यवाद. खूप सुंदर, खूप सुंदर. हा जी, काय नाव माऊली आपलं?
स्नेहा जयेश ऐराव.
ओके पुढे.
डोरल्या डोरलं सोन्याचं डोरलं, जयेश रावांचं नाव मी हृदयात कोरलं.
आमच्याकडे बाथरूम मध्ये लेते नाव, पुणे मुंबईला चेक करा, कुठे लेते रेल्वे स्टेशनला. या तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहे? नाही ना. कसं असतं माहिती आहे का? इकडे बघा, बचत गटाचे अध्यक्ष असल्या, राजकारणात असल्या, त्यांच्या साडीचा पदर असा असतो. ओके, पुढं म्हटलं तर अंगणवाडी शाळा शिक्षिका त्यांचा इथून असतो आणि भानगडी असला डायरेक्ट कमरेला असतो. काढू नका, काढू नका, राहू द्या, माझा अभ्यास आहे तो. हा सचिन भाऊ, तुम्ही थोडं पुढे या, तुम्हाला दिसायचं नाही. या थोडं इथे, इथे या पुढे थोडंसं. दादा तुम्ही सोनून दादा. हा काय म्हणले वहिनी?
सपना राकेश देसले.
सपना जीता. हा पुढं
प्रपंचात राहून करायचं आहे मला परमार्थ, प्रपंचात राहून करायचं आहे मला परमार्थ. राकेश रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
जय श्री स्वामी समर्थ. या बोला.
ज्योती दीपक काकुस्ते.
बर पुढं
उंच होतील नजरा मान
ताट होतील माना.
होतील माना. दीपक आणि ज्योती यांच्याकडून शिवाजी छत्रपती शिवाजींना मानाचा मुद्रा.
क्या बात है, वा धन्यवाद. या जी, तुमचं नाव?
कीर्ती संदीप केरदार.
कुठं आला हो?
कासर.
इथलेच आहे? बरं, आम्ही पुण्याचे. हा
भगवे आमचे रक्त, मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. संदीप रावांचं नाव घेते मी शिवरायांची भक्त.
क्या बात है, जय शिवराय. सुंदर सुंदर. येस माऊली, नाव?
प्रियंका वैभव पाटील. जेजुरीचे खंडोबा, तुळजापूरचे भवानी, वैभवरावांचे नाव घेते मी त्यांचे अर्धांगी.
या माऊली बोला. किती वाजले? तुम्ही टाइम सांगितलं, मी एक हजार देणार. ह्याच कंपनीचं माझं बी आहे. हा सांगा किती वाजले? हाय चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. हा पुढे नाव?
उत्कर्षा गणेश सोनवणे.
बरं, कुठून आल्या?
कासारे.
इकडचेच आहे. हा
नाव
नाही, आता उलाला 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 तू है मेरी फॅन्टसी. आजीबाई खाली बसा की. अच्छा, हा कलर टीव्ही कोणाचा आहे? अरे देवा, त्याचा नेटवर्क खराब होईल, लय वरडायला येतो. हा या उखाणा.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राचा हिरा, गणेशरावांचं नाव घेऊन करते मी माझा उखाणा पुरा.
वा धन्यवाद. बरं हो का?
हो, बरे आहेत.
बरं, आणि ते बरं, मग घरी कोण आहे?
ते घरी आहेत, मी इथं कासाराला आले.
कुठनं आला हो?
लहान म्हणजे लवकर लग्न
झालं माझं.
अगं माझी आई, तुम्ही कुठलं आला इथं? ए थांब, काही काढू नको पण छान.
मी नवे नरपूरचे आहे.
कुठली?
नवे नेरपूर सटाणाजवळ.
इकडं कशाला आले?
मी माझ्या माहेरी आलेली माझ्या मम्मीला भेटायला.
कुठं आहे माहेर?
माझं कासार आहे.
हेच का? बर, पुढं
महादेवच्या बेल रास बेल
महादेवाचं बेल वाकायचं, हा, आणि मग साबुदाणा खाऊन उपवास सोडायचा. हा,
संदीप रावांचं नाव घेत.
मग ते महादेव बेल आधी ते तर मिटवा. ते महादेव वाट बघून राहिलं बेलाची. हा,
उद्या आहे चतुर्थी, मी दर
अहो मगाशी तर झाले. आता पुढचं पार्वतीचं घेते का की बिचारी? शंकराचा झाला, गणपतीचा झाला. हा, उद्या चतुर्थी. हा, पुढं
साखरेवर साखरे
आणि ते ते पहिल्या ते महादेव राहिला बाजूला, पार्वती बाजूला, बेल तिकडेच पडला. हा, आता गणपती चतुर्थी, आता साखर. अच्छा, आरती झाली, साखर वाटायची. हा,
मी जाते निंदाईला.
मी नाही ना जाता. आता साखरेचं काय करू, ते गणपतीचं काय करू, महादेवाचं काय करू?
संदीपराव सांग.
अरे देवा, इकडे या. थांबा थांबा, तुमचं नाव?
कविता.
कविता. त्यांचं आडनाव?
संदीप संदीप सूर्यवंशी. सूर्यवंशी.
तुमचं नाव कुठं आहे?
माझं नाव कविता सा.
कविता तुमचं नाव. मग शिवाजी कोण आहे?
माझे सासऱ्यांचं नाव आहे.
सूर्यवंशी कोण आहे?
माझे माझ्या नवऱ्याचं नाव संदीप सूर्यवंशी. संदीप कविता सूर्यवंशी.
संदीप कविता सूर्यवंशी. अय देवा, घे मला वाटती. I I I I, इकडे इकडे. हा, कविता कोण आहे?
अलका आहे.
अलका. अलका कोण आहे?
माझ्या सासूबाईचं
आणि सविता कवी मग शिवाजीराव?
कविता आहे. माझ्या सासूबाईंच्या सासऱ्याचं नाव
सासूबाईच्या सासऱ्याचं नाव? अगं ताई, आहे मला सोडून येतं का? मी फाट्याहून चालत जातो, पण फाट्यापर्यंत सोडा फक्त. तुम्ही गावासारखे हाय हाय, तुम्हाला काय ग्रामपंचायतचं तिकीट मिळणार आहे? बिचारी इथून वाकून सांगायला लागली. इकडे या. हा, सासूचं नाव काय म्हणले?
अलका.
अलका. हा, आणि शिवाजीराव कोण आहे मग?
माझे सासरे
बरं, हा, आणि आडनाव?
आडनाव सूर्यवंशी आहे.
मग तुमचं नाव काय?
माझं नाव कविता संदीप सूर्यवंशी आहे. हो, संदीप.
बरं, हा, आणि ते मुखाना
उखाणा नाही येते मला.
ते साखर सांगितलं, गणपती सांगितलं, पार्वती, महादेव, ते काय होतं?
तुम्ही जास्त लांबून लावताय ना.
अरे देवा, बाई, चोराच्या उलट्या बाबा बिचारीने एक बी सरळ घेतलेला आहे. आता सरळ घ्या, मी तुमच्याकडे बघत सुद्धा नाही. हा,
भाजीत भाजी मेथीची.
नाही ते सा- साखरेचं घ्या.
सा आधी खडी साखर सा
हा.
खडी साखर आधी साखरेचे साखरे वाटीत भरते, रावांना देते, संदीप रावांना देते. सा मला नावचं एवढं हे नाही, कंपाऊंड नाही.
बरं, कन्फर्म नाही. आणि ते महादेवाचं काय होतं?
महादेवच्या बेल, मी जाते मंदिरात, बेल वाकून जाते, संदीप रावांचं नाव घेते.
आणि ते येत होते जात होते काय म्हणलं होतं दुसरं?
ते नाही आठवत.
कशाचा मेळ बसला का काय तुम्हाला? वा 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 वा. ताई सलाम. या पाहुणे आहे तुमची, घ्या करून, चांगली आहे. अर्धा तास करमणूक एकटीनेच केली माझी. या ताई उभं राहा. ये माऊली उभं राहा. लाजू नका, मी भावासारखा आहे. उद्या मेल्यावर काय, सकाळी सकाळी मारायचं, गॅरंटीच नाही कोणाची. हा बोला.
बिंदिया बालचंद्र बागुल.
बिंदिया, बरं. कुठनं आले? इथलेच आहेत. बरं, आणि ते कुठले आहेत?
इथलेच.
ते बी इथलेच आहेत. आणि दोघं मिळून
इथले.
इथलेच आहेत. हा, पुढं
काय?
पुढं काय? जंगली रमी प्याव ना महाराज, दो हजार का बॅलन्स मिलेगा. हा हा.
महादेवाच्या पिंडावर बेल टाक
पिंडावर नसते बाई, महादेवाच्या पिंडीवर तरी म्हणाव की. बिचारी डायरेक्ट पिंडावरच म्हणतीये. ते धाब्याला पिंड काढायचं असते पिंडीवर,
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, बालचंद्रावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
आणि टाकायचं नसतं, वाहते असते. टाकायचं का बॉल टाकताय काय? या, काय नाव आहे तुमचं?
दीपाली किशोर जाधव.
बरं, काय करता तुम्ही?
हो हो मी
हो माय, बरं. हा हा, मिनिस्टर कोण आहे?
हाऊस वाईफ आहे.
बरं बरं, हा हा, घरच्या घरीच आहे. जर बिचारीने गाणी मागं बरोबर ओळखली होती. हा बरं बरं, इकडे इकडे कॅशेट इकडे फिरवा. हा, पुढं नाव?
त्र्यंबकेश्वराच्या मंदिराचा सोन्याचा कळस, किशोररावांचं नाव घेते.
मला नाही आळस झालं की. हा या जी.
प्रियंका योगेश देसले.
ओके, पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि माहेर. योगेश रावांचं नाव घेते. आता द्या तुम्ही मला पैठणीचा आहेर.
वा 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 वा, आमच्या बापाचं दुकानच आहे, लगेच द्यायला. बघा रे, दुकान झालं झालं लगेच म्हणत आहे. लग्नाची पत्रिका पण नाही दिलेली. हा या.
जागृती वैभव देसले.
बर, पुढं.
विठ्ठलाची एकादशी, गणपतीची चतुर्थी, वैभवरावांचं नाव घेते आजच्या दिवशी.
बर, जी जी, तुमचं नाव?
भूमिका भूमिका किरण देसले.
ओके, पुढे.
म मराठा आमची, एक मिनिट.
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त, किरणरावांचं नाव घेते, शिवरायांचे भक्त.
जय शिवराय. येस, या माऊली बोला.
माहेश्वरी सुनील देसले.
ओके, पुढे.
शिवाजी महाराजांनी शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवनेरी किल्ला जिंकला शक्तीपेक्षा युक्तीने.
छत्रपती.
सुनील रावांचं नाव घेते प्रेमपूर्वक भक्ती.
ज्या पण वेळेस राजांचं नाव घेत असाल त्यावेळेस छत्रपती शब्द नक्की वापरायचा. साडेतीनशे वर्षापूर्वी राजे जन्माला आले नसते तर अंगणात तुळस राहिली असती, मंदिरावर कळस राहिला नसता, माता माऊलीच्या डोळ्यावर पदर राहिला नसता, स्त्रियाबद्दल आदर राहिला नसता. म्हणून राजांचं नाव घेताना छत्रपती शिवाजी महाराज वाक्य घ्यायचं. आपलं दैवत आहे, त्यामुळे राजांचं नाव घेताना छत्रपती सगळ्यांनी नक्की म्हणायचं. येस, त्यांना धरणं का दवाखान्यात जायचंय, त्यांचा कोपरा धरून उभा आहे त्या. हा
मयुरी धनंजय देसले.
हो, पुढे.
महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, धनंजय रावांचं नाव घेते तुमचा सगळ्यांचा मान राखून.
बरं बरं झालं. हा या, नाव?
पूजा ललित चंद्र देसले.
मला देसलेचे सगळे आलेत काय हो? बरं, कार्यक्रमच देसलेंनी ठेवलाय. हा
सासू सासरे धनवंत, सासू सासरे धनवंत, आई वडील गुणवंत, ललित चंद्र रावांचे नाव घेते, तुम्ही सर्व ऐकणारे भाग्यवंत.
हा बात वा, भाग्यवंत. या, तुमच्याकडे लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले? आले ना मग हो का? एक्सप्रेशन टेन्शन मध्ये दिसलंय, म्हणलं पेमेंट नाही आलं का काय तुमचं? हा येऊन गेलं, आता पण येईल. हा
चारुशिला दिनेश देसले.
हो, पुढे.
लाल बुंद सफरचंद पिवळं धमक केळी, दिनेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या वेळी.
वा, बसू का थोड्या वेळ? बरं राहू द्या, तुम्ही तर पूर्ण फागूनच बसले बाबा. पण मला तुमच्या गावाबद्दल एक आदर वाटला. गावाच्या प्रवेश, मी सचिन दादांना पण सांगेल, प्रवेशद्वारावरती बसून सुरुवात केली, महाराजांचं सगळीकडे नाव पाहतोय. दुसरी गोष्ट, बऱ्याच माऊलींच्या डोळ्यावरती पदर आहे, त्याचा मला एक आदर वाटतो. कारण की माऊली महाराष्ट्रभर मी फिरत असतो, फिरताना जी तुमची संस्कृती या गावातली, मी राजांबद्दलचा आदर जाणवला आणि हे डोईवरती पदर, कारण की ही शेवटची पिढी आहे की जी डोईवरती पदर घेऊ शकते आणि घेते, कारण की पुढच्या काळामध्ये साडी घालतील का नाही असा अंदाज नाहीये. पण माऊली, तुमच्या सगळ्यांच्या डोईवरती पदर पाहिल्यावर मला तुमच्याबद्दल खूप आदर वाटला. तुम्हाला सगळ्यांच्या मनापासून मी आभार मानतो की तुम्ही पदर डोक्यावरती घेताय, कारण की खूप कमी गावात हे पाहायला मिळतं. येस, कुठं आलो होतो? या, हा
कविता जितेंद्र नांद्रे.
हो, कुठं?
दत्ताच्या फोटोला दत्ताच्या फोटो
कुणाच्या? बरं, हा मग
जितेंद्र नावाचं नाव घेते, तुमचा मान राखणार.
काय करतात ते?
ते शेतीचा व्यवसाय.
बरं, आणि तुम्ही?
आम्ही पण.
तुम्ही त्यांच्या मागे मागे. बरं, हा या.
वर्षा सोनवणे.
वर्षा सोनवणे.
सोनवणे.
पुढं
नाव घेऊ का?
नाही, व्हॉट्सअपला पाठवा. घरी जाऊन नवरा बायको वाचतो. हसती चमू. हा, ती चष्म्यातनं बघून राहिली नुसती.
अंगणात लावलं तुळस.
अंगणात लावलं तुळस. अमोलराव कोण आहे?
नवरे.
नवरे माझे. बरं असू द्या. हा हा, अंगणात लावलं.
तुळस, तुळसला लावला दिवा, अमोलरावांसारख्या सोबतीला जन्मोजन्मी.
हा बात वा, खूप छान माऊली. या, नमस्कार. तुम्ही शिक्षक आहात का?
नाही, मी बँकर आहे.
वा वा, ते तुमच्या अपडेट होतं चष्मा बिस्मा भारी वाटलं. म्हणलं हे काय ते शिकेल आहे थोडंसं. हा, नको ना, ते म्हणले देऊ नका. पाय तुमच्या ऐका. हा,
नमस्कार, मी सौभाग्यवती प्रियदर्शनी योगेश तोरवणे.
तुमच्या आवाजाचा टोन असं वाटला, नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजल्या, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. बघा ना, तुम्ही नमस्कार म्हणा आणि ठळक बातम्या म्हणा, सेम वाटते बघा. बोला. हा,
नमस्कार, मी सौभाग्यवती प्रियदर्शनी योगेश तोरवणे.
नमस्कार, मी क्रांतीनाना मळेगावकर आणि तुम्ही पाहताय आजचा होम मिनिस्टर.
अ, कासारे नगरीत तुम्ही होम मिनिस्टर लागले करू, कासारे नगरीत तुम्ही होम मिनिस्टर लागले करू, ह्या मंचावर विविध खेळ लाग सुरू झाले सुरू, ह्या मंचावर विविध खेळ झाले सुरू. माझ्या सासूबाई माझ्या आहेत गुरु. नऊ वर्षापूर्वी मी योगेश रावांसोबत सहजीवन केले सुरू.
वा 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 वा, चांगलं शास्त्र शुद्ध उखाणा होता हो. हा ना, सासूबाई कुठे आहे त्या? वा वा, एकदा सासूबाईसाठी सुनबाईसाठी टाळ्या वाजवा. सासूला गुरु मानणारी मंडळी खूप कमी आहे माऊली, कारण की वृद्धाश्रमाची संख्या वाढत चालली आहे. त्यामुळे एक भाऊ म्हणून सांगतो माऊली की तुम्ही सासूला आईसारखं गुरुसारखं सांभाळा. सासू एवढं दैवत दुसरं कोणी नाहीये. या, बोलो.
वृषाली उमेश निकम.
हो हो, पुढे
न्यू होम मिनिस्टरचा कार्यक्रमाचा
असं असं करत ते खाली आलं ते. अहो, हे माहिती आहे का तुम्हाला? इकडे बघा, लक्ष द्या. हे सिंगल खाली आलं ना, सिंगल असं करायचं. हे असं आलं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला, असं धरायचं पुन्हा. आणि ज्यांनी ज्यांनी कंडिशनर केला, शॅम्पू केला ते झालं. ज्यांनी आयब्रो केलं ना, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, ते अशी बोलते. वा वा, कुठं आकडे? हा, इथं आलं होतं. बोला.
new home minister new home मिनिस्टरला आमंत्रण दिलं मा- माहेश्वरी ताईंनी काल. उमेश पाटलांचं नावाचं कुंकू लावते लाल.
वा वा, धन्यवाद.
कोमल अतुल काकुसले.
ओके,
आकाशात असतात सूर्य चंद्र आणि तारे, आकाशात असतात चंद्र आणि तारे, अतुल रावांचे नाव घेते, ऐकून घ्या सर.
या माऊली बोला.
माझे नाव सौभाग्यवती उज्ज्वला गोविंद देसले.
माझे नाव क्रांती नाना मळेगावकर. हा,
उखाणा. सह्याद्रीच्या छतातून सह्याद्रीच्या छतातून नांद भवानी गाते, नांद भवानी गाते, प्रद्युम्न रावांचे नाव गाते, छत्रपती शिवाजी महाराज आमचे राजे.
क्या बात है, टाळ्या वाजवू द्या. खूप सुंदर माऊली या. हा
माझे नाव सौभाग्यवती दीपाली बिपिन भांबरे. आई तु
बर, हा
आई तुळजाभवानी आई तुळजाभवानी आईच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजीरावांनी स्थापिले स्वराज्य. बिपिनराव बिपिनराव माझ्या आयुष्याचे सौभाग्य.
हा या जी.
निकिता राकेश भांबरे.
हो, मग
पाणीपुरी पाणीपुरीमध्ये येत असते गोड आंबट पाणी. रा
पाणी पुरत असते गोड आंबट पाणी. हा, तुम्ही कोणाची राणी?
मी राकेश रावांची राणी.
हा हा, त्यांच्याच घरात भरा पाणी.
वैष्णवी प्रशांत शेवाळे. डाळिंबाचे झाड.
डाळिंबाचे झाड टुलू टुलू हलते, त्यांना पाहून बरे वाटते.
माझं ऐका ना आधी.
नमुना ऐक, तुमचं ऐकायला झालं वहिनी, त्याचेच पैसे घेतलेत मी. हा,
डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, प्रशांत रावांचे नाव घेऊन आनंदी मला वाटते.
One two three four.